नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये. बघा, या हरभराला आजच्या कालावधी पंची पंचावन्न दिवस झालेले आहे. बघा कसा वाटतो तुम्हाला माझा प्लॉट हरभऱ्याचा, जाकी ब्याण्णव अठराचा. प्लॉटमध्ये आपण हरभराच बघूया. मी आज माझा तुम्हाला हरभरा दाखवतो. पंचावन्न दिवसाचा कालावधी आहे बघा, आणि आपण तीन पाणी दिलेले आहे. एक पाणी पेरणीच्या वेळेस पेरलेल्या नंतर, आणि दुसरे पाणी लगेच दिलेले होते. ओलावा कमी पडला होता पंचवीस दिवसाच्या फरकाने, मर रोग होती फवारणी करता. आणि तिसरे पाणी आपण दिले अडोतीस दिवसांनी. जेमतेम फुलधारणा चालू झाली होती, फुल सु सुटायला सुरुवात झाली होती, तेव्हा पाणी दिले होते आपण. चार तासाची शिफ्ट दिली होती, चार साडेचार घंटेची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आपण आता हरभरा बघणार आहोत. मी तुम्हाला माझा हरभरा दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. पंचावन्न दिवसाचा कालावधी झाला बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास, आपला हरभरा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर बघा, या पाच एकराचा प्लॉट आहे आणि जाकी ब्याण्णव अठरा हरभरा पंचावन्न दिवसाचा कालावधी झाला आजच्या तारखेत. तर या हरभऱ्याला बघा पंचावन्न दिवस झाले फवारणी केली आपण. एक बुरशीनाशक मारले टिल्ट पाणी पाणी दिल्यानंतर, आणि सबयान मारले, बारा एकशे शून्य खताची फवारणी केली आणि मेमॅक्टिन बेल्झेड अळीनाशक. तर आपल्या हरभऱ्याची पोझिशन बघा. तर बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात पाणी द्यायचं की नाही द्यायचं. तर आता माझा पंचावन्न दिवसाचा हरभरा आहे बघा. आता फुलधारणा कमी दिसत आहे माझ्या हरभऱ्याला, का? कारण की ढगाळ वातावरण आहे, प्रकाशाची प्रक्रिया कमी होत आहे. पण नुकसान बघा काहीच होत नाही ढगाळ वातावरण असले तरी, कारण की जमिनीमध्ये ओल भरपूर आहे आणि ढगाळ वातावरण हे दिवसा राहतं, धुवारी दिवसा पडते म्हणजे सकाळी पहाटे. आता ऊन पडत आहे काही ना काहीतरी बघा. तर खार पण सुटलेला आहे आपल्या हरभरा. पण हरभरा काळपट दिसतो का? नाही, पण जिथे काळपट दिसतो तिथे फुल भरपूर आहेत. आता सुरुवात झालेली आहे माझ्या पण हरभऱ्याला, कारण की आता पंचावन्न दिवसाचा कालावधी म्हटलं तरी भरपूर कालावधी झालेला आहे, अर्ध आयुष्य झालेलं आहे हरभऱ्याचं, नाही असंही म्हणायला काही हरकत नाही. तर बघा फुल बघा, आता इथे थोडं हरभऱ्याने कलर चेंज केलेला आहे. हे बघा फुल बघा आहे. आता या हरभऱ्याला बघा फुल किती लागलेले आहे. आहे एक दोन तीन चार पाच सहा सात सात फुल लागलेले आहे. अजून काही वाढ होऊनच राहिली हरभऱ्याची, अजूनही हरभऱ्याची वाढ होतच आहे. आता इथे एक तास बेरलेलं होतं बघा, हे थोडी पण फट्या आपल्या बुजत आहे. असा आहे मग आपला हरभरा शेतकरी मित्रांनो, जाकी ब्याण्णव अठरा. पण हिरवा आहे आपला हरभरा अजूनही बघा.
बघा हरभरा, आणि हरभऱ्यानी झाड बघा कसं केलेलं आहे. आता हे झाड बघा, हे एकच झाड आहे. हे बघा, हे बूड बघा, हे एकच बूड आहे. याने फळफांद्या बघा किती केलेल्या आहे. हे बघा फळफांद्या, याला म्हणतात ब्रँचेस. हे हे बघा फळफांद्या बघा, भरपूर फळ फळफांद्या आहे. आणि सिरीज बघा एका फांदीला, हे बघा एक दोन तीन, हे चार पाच सहा सात, हे आठ, अजूनही वाढ चालूच आहे. तर अशा कालावधीत जर आपण पाणी दिले शेतकरी मित्रांनो, या अवस्थेत फुल याच हरभरा हिरवागार आहे, ढगाळ वातावरण आहे, तर या अवस्थेत जर पाणी दिलं का नाही आपण, अशा अवस्थेत ज्या शेतकऱ्यांचा हरभरा असेल तर हरभरा अजून माघारणार. मग फुल कधी येणार शेतकरी मित्रांनो, कधी फुल येईल? त्याचं आयुष्यमान कमी कमी होत चाललेलं आहे. आपण अजून पाणी दिलं अजून तो थांबणार, अजून वाढणार, फुल कधी येतो येल्या जाणार, मग आपल्याला का कुटारच जमा करावे लागेल नाही. आता हरभऱ्याची वाढ बघा, माझ्या टोंग्यापर्यंत हरभरा वाढलेला आहे, टोंग्यापाशी टोंग्यापर्यंत आलेला आहे. पण आहे हरभरा बघा किती पॅक झालेला आहे. राहण राहण आपलं पॅक. आता इथे बघा, इथे फुल जास्त दिसते तुम्हाला, हे बघा आहे इथे फुल जास्त आहे, कारण की हिची ओल आता दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेली आहे. कुठूनही सुरुवात होते. आता इथे फुल भरपूर आहे तुम्हाला, हे बघा पंचावन्न दिवसाच्या कालावधीमध्ये बघा आहे फुल, फुल बघा. आता या फांदीला बघा फुल किती आलेले आहे, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. अजूनही आपल्याला साठ पासष्ट दिवसापर्यंत आपल्याला सिरीज राहणार आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या हरभऱ्याला फुलाला बारा तेरापर्यंत सिरीज येत येईलच शेतकरी मित्रांनो. आता इकडे बघा, समोर जाऊया आता. आता ह्या फांदीला बघा फुल किती आलेले आहे बघा, कुठे कुठे घाटे पण दिसणार तुम्हाला. हे बघा एक एक दोन तीन चार पाच सहा, हे सात, हे आठ, हे नऊ आहे, नऊ पर्यंत आहे. पुन्हा मोजूया बघा, एक, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, हे आठ, हे नऊ, कडी पण पकडली आपण. नऊ पर्यंत आता सिरीज आलेली आहे आपल्या हरभऱ्याला. आणि कुठे तर घाटेही पकडलेले आहे बघा. आता फूल आणि घाटे, फूल आणि घाटे असं चक्र चालू राहणार शेतकरी मित्रांनो. हे बघा आता इथे घाटे पकडलेले आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा घाटे आलेले आहे. अजून हे वाढणार. आता चक्र कसं चालू होणार आहे शेतकरी मित्रांनो, जिथे पहिलं फूल आलेलं आहे तिथेच घाटे पकडणार आणि खालूनच वरपर्यंत भरत जाणार, खालूनच वरपर्यंत भरत जाणार. आता आपली हाईट बघा चेनची, हे चेन्याची हाईट बघा, चेन्यानी ब्रँचेस पण केले. हे बघा माझ्या टोंग्यापर्यंत, टोंग्या इथं आहे. हे बघा हाईट आहे. असाच चना वाढला पाहिजे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून जास्तीत जास्त फुल येईल, ब्रँचेस होईल, चना फुटवे करून वाढलेला पाहिजे. आता हे झाड बघा कसं वाढलेलं आहे. हे बघा इथे एकच झाड आहे. हे बघा हे बूड बघा किती केलेलं आहे चेन्यानी. हे बघा, हे बघा बूड बघा आहे बूड, आणि फळफांद्या बघा किती आहे, आणि खार आलेला आहे आपल्या हरभऱ्याला. पण फुल अजून सुटायचंच आहे, भरपूर फुल सुटायचंच आहे. सुरुवात झालेली आहे आता आपल्याला हरभऱ्याला. आता साठ ते पासष्ट दिवसात आपल्या हरभऱ्याला घाटे पण दिसणार, फुल पण दिसणार शेतकरी मित्रांनो. आणि या अवस्थेत जर मी पाणी दिलं तर पूर्ण चना माझा गेला, मग वाढणार तो, अजून वाढणार. हे बघा इथे फुल दिसते तुम्हाला, हे बघा आहे असा हरभरा आहे माझा. आता तुमचा या कंडिशनमध्ये जर हरभरा असेल ना तर पाणी नका देऊ. हे बघा इथे हिरवा हिरवागार दिसतो हरभरा आहे. बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की हरभऱ्याला दोन तीन टक्के फूल आहे, पंचावन्न दिवसाचा आहे. आता तुम ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला जास्त फूल कमी आहे, हरभरा हिरवा आहे, वाढ भरपूर झालेली आहे, ओलावा भरपूर आहे, तर तुम्ही तुम्ही एक फवारणी घेऊ शकता, झेपची फवारणी घेऊ शकता फूल कमी असेल तर. जरी वातावरण ढगाळ वातावरण असलं, धुवारी पडत असली, पण आता जर दुपारनंतरचं वातावरण बघा ऊन आहे तर याचाही आपल्याला फायदा होतो. म्हणूनच मी म्हणत आहो की पाणी नाही द्यायचं आहे आपल्याला. असा कंडिशनमध्ये जर हरभरा असेल तर फवारणी नाही करायची आहे. आपल्या हरभऱ्यावर अळी पण नाही आहे, कोणतं नुकसान पण नाही होऊन राहिलं, फूल पण गळत नाही आहे. जमीन उलणार, हे बघा जमीन उलणार, हे नैसर्गिक आहे, ओल कमी होऊन राहिली, हरभरा वाढलेला आहे आपला, फूल येणार आहे. जमीन उलणार, जमीन उलल्यावरच ओल कमी होईल, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होईल. हरभरा नॅचरल जे काही आता आपलं हरभराचं समजा आता फुलावर आहे, घाट्यावर आहे, हरभरा काळपट पडणारच. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा साठ ते पासष्ट टक्के फुलावर आहे आणि एक दोन पर्सेंटच घाटी आहे, काळपट दिसत आहे, पाणी देऊ नका. ते फूल घाट्यामध्ये कन्वर्ट होऊ द्या, पाणी नाही पाहिजे, पाणी कमीच पडणार नाही. ते नॅचरल प्रक्रिया आहे, ते काळपट असतो, खार खूप असतो त्या हरभऱ्याला, ते पूर्ण फळधारणात कन्वर्ट होऊ द्या. जेव्हा तुमच्या हरभऱ्याला जेव्हा पूर्ण घाटे लागणार, दहा दहा घाटे पकडणार, एका दहा ते बारा घाटे जर पकडलेले असले एका डांगी, तर समजून जायचं की घाटेचं प्रमाण भरपूर आहे आणि फुलाचं प्रमाण दहा पंधरा टक्के आहे.
हरभऱ्याला.
तुम्ही या अवस्थेत जर पाणी दिलं तर घाटे भरून येईल.
तेव्हा तो अवस्था राहते आपली सत्तर पंच्याहत्तर दिवसाची. तर आपल्याला घाटे भराचे आहे, ऐंशी टक्के घाटे पाहिजे, त्या प्रमाणात पाणी द्यायचं आहे आपल्याला. आता पाण्याची आवश्यकता नाही आहे. कारण का आवश्यकता नाही आहे बघा, आपला हरभरा नाही काय पूर्ण जमीन झाकलेली आहे, ओल खूप आहे, मुळी खूप खोल गेलेली आहे. आपण इसा बियांची फवारणी केली, मुयाची वाढ झालेली आहे, म्हणूनच तर आपला हरभरा नाही फांद्या केलेली आहे, फळतुळले. आता हे एक झाड बघा, हे झाड बघा, एकच झाड आहे, हे बघा आहे, फुटवे बघा किती केलेली आहे आहे. तर इथे बघा, हे झाड बघा, इथे झाड बघा आहे, फुटवे भरपूर आहे आपल्या हरभऱ्यानी आणि हरभरा चमकून राहिलेला आहे. आता खार जसजसं आपल्या हरभऱ्याला खाराचं प्रमाण वाढेल ना तसतसे फुलं येणार, हरभरा काळपट पडणार. तर आपल्याला आता पाणी नाही द्यायचे आहे. ज्या शेतकरी मित्रांचा हरभरा घाटे अवस्थेत आहे, काळपट पडलेला आहे, ओल कमी पडत आहे, शेंड्यावरचं फुल जडत आहे, वाढ होत नाही आहे, तर पाणी द्यायला काही हरकत नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाणी देऊ शकता. हे पण ना शेतामध्ये गरमी होत आहे ना, या वातावरणामध्येच ओल कमी होते, फुलधारणा होते, थंड गरम पाहिजे आणि थोडी अळी पण चा प्रादुर्भाव होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, घाटे अळी येऊ शकते आणि फुलावस्थेतही अळी येऊ शकते. अशी कंडिशन आहे माझ्या हरभऱ्याची. आणि फुलाचा आकार बघा ना किती मोठा आहे. आपण इसाबियान मारलं ना, हे बघा, अशा फुलाला घाटा मोठा लागतो. हे बघा फुल बघा किती मोठा आहे फुल आहे. अशा फुलाला घाटा मोठा लागतो आणि पूर्ण आपला सुया पॅक झालेला आहे. पंधरा इंचीचा सुया आहे आपला बघा. तर पाणी देणं थांबून जा अशा कंडिशनमध्ये हरभरा असेल तर. तर तुम्हाला माझा हरभरा प्लॉट कसा वाटला शेतकरी मित्रांनो बघा, अजून झूम करतो हे बघा, नक्की कमेंटद्वारे सांगा तुम्ही. अशा अवस्थेत हरभरा असेल ना तर पाणी देऊच नका शेतकरी मित्रांनो. बघा हरभरा किती हिरवागार आहे, निकोप आहे, कोणतीच रोगराई नाही आहे. आहे काय? कारण की कमेंट करतात ढगाळ वातावरण आहे, फवारणी कोणती करू, पाणी देऊ का नको. आणि ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला पाण्याची आवश्यकता आहे, फवारणीची आवश्यकता आहे, वाढ होणार आली, पिवळा पडला तर तुम्ही फवारणी करा, पाणी द्या. कारण की प्रत्येक शेतकऱ्यांचा हरभरा वेगवेगळा आहे, प्लॉट वेगवेगळा आहे, वातावरण वेगवेगळं आहे. कुठेच इथलं धुकं पडलं की सत्तर ऐंशी फुटापर्यंत काही दिसतच नाही, स्पष्ट दिसत नाही. त्या धुवारीचाही खूप असर पडतो नाही का, असं फरक पडतो शेतकरी मित्रांनो.
तर असा प्लॉट आहे माझा. आता इकडे बघा, इकडे पाणी देऊन आता वीस एक दिवस होते जवळपास, पंधरा वीस दिवस बघा आहे ना. तर फुलाची संख्या जास्त दिसते. तिकडे काळपट पडला, असे ठीक आहे काळपट काळपट पडत जातात पूर्ण शेतामध्ये, काळपट काळपट, पण फुलं पण भरपूर राहतात. कुठे हिरवा आहे, कुठे काळपट आहे, नाही. तर मग असा हरभरा आपला जाकी ब्याण्णव अठरा आता या कंडिशनमध्ये आहे आपला हरभरा. समोर आता वातावरण बघूया किती का होते तर नाही. तर कसा वाटला तुम्हाला माझा हरभरा शेतकरी मित्रांनो? पाणी नका देऊ या अवस्थेत, जसा माझा हरभरा आहे ना या अवस्थेत जर असला तर. आता तुमच्या नियोजनानुसार तुमचा हरभरा कोण्या अवस्थेत आहे, कसा आहे याचं बारीक निरीक्षण करून अवस्था पाहून, आपल्या पिकाची अवस्था पाहून व्यवस्था लावणे फार महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाचे आहे. आता ज्या लेट पेरलेला आहे, ढगाळ वातावरण आहे नाही का, पाणी पाणी देणं चालू असेल, कोणाची फवारणी चालू असेल चालू ठेवा, आपलं नियोजन चालू ठेवा, बंद नका करू. ढगाळ वातावरण आलेलं आहे तर पाणी नाही देऊ, निस निसर्गाचं पाणी येईल, अवकाळी पाणी येईल. तर अवकाळी पाणी जेव्हा येईल तेव्हा येईल, जर नाही आले तर तुमचा हरभरा पाण्यावर आलेला आहे. अवकाळी पाणी येऊन राहिला म्हणून पाणी थांबून आहो, मग नाही आला तर काय करावं, आपला दिवस जाणार हातचे नाही का. आपलं प्रयत्न चालू ठेवा. हे बघा आता इथे काळपट पडला, इथे बघा फुल किती आलेलं आहे. आहे असं तुमचं आपल्या माणस शेतकरी मित्राला धास्ती पडते का काळपट दिसत आहे. हे फूल आल्यानंतर घाटे धरल्यानंतर हरभरा काळपट दिसतोच. आता आपल्या हरभऱ्याला घाटे पकडणार, फूल येणार, हे दोन तीन प्रक्रिया चालू होणार, वाढणार, त्याचं आयुष्यमान कमी होत आहे ना, चालला ना. आता आपले दिवस राहिलेच किती, आता आता पंचावन्न दिवस राहिले, आता इथून साठ दिवस बस, सहा पाच अकरा ते पाच, एकशे पंधरा दिवसात पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. नाही भारी जमीन असेल तर उशीर होईल थोडा, पण लवकर येतो भारी जमिनीमध्ये. नाही आता आपल्या भरण क्षमता भरपूर असली पाहिजे. आणि अठरा हरभऱ्याचे वजन शंभर दाण्याचे वजन राहते बावीस ते सव्वीस ग्राम, इथलं भरण क्षमता असली पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, आपण इथंच थांबूया. कसा वाटला या व्हिडिओ नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.